ज्ञानेश पद्माकर पाटील हे आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यांचे म्हणणे आहे की मुंबई अहमदाबाद महामार्गावरील जे हॉटेल आहेत त्या हॉटेलांचं गुजरातीकरण व्हायला सुरुवात झाली आहे. तर या हॉटेलांना वेळीच थांबवलं नाही तर इथला भाग हा गुजरात होणार. कित्येक महिन्यांपासून मराठी या विषयावरून मनसे आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते. मराठी भाषा प्रत्येक नागरिकाला यायला पाहिजे असे मनसेच्या प्रत्येक कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. प्रत्येक ठिकाणी मराठीचा मुद्दा आला त्या ठिकाणी मनसे ही उभी राहणारच. मराठी बोलण्यास कोणी नकार दिला किंवा मराठी भाषेबद्दल कोणी अपशब्द वापरल्यानंतर मनसे तिथे प्रत्यक्षात जाऊन त्या ठिकाणी त्या व्यक्तीला पहिला प्रत्यक्ष समज दिली जाते. परंतु त्यांनी ते ऐकलं नाही तर त्यानंतर राडा करतेच. अशा घटना आपण नेहमीच ऐकत असतो. दुकान, हॉटेल किंवा काही असल्यास त्या दुकानांवरची जी पाटी मराठी अक्षरांमध्येच पाहिजे, यासाठी मनसे ही आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर आता पुन्हा मनसेचे जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश पद्माकर पाटील हे आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यांचे म्हणणे आहे की मुंबई अहमदाबाद महामार्गावरील जे हॉटेल आहेत त्या हॉटेलांचं गुजरातीकरण व्हायला सुरुवात झाली आहे. तर या हॉटेलांना वेळीच थांबवलं नाही तर इथला भाग हा गुजरात होणार हे नक्कीच, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून ते स्वतः आज 24 जुलैला चारोटी टोल नाक्यावरील हॉटेल आहे त्या हॉटेलाच्या नावाची पाटी ही गुजरातीमध्ये आहे, ती पाटी हटून त्या ठिकाणी मराठी नावाची पाटी लावावी म्हणून ते त्या ठिकाणी गेले व जी गुजराती पाटी आहे त्या गुजराती पाटीवरती त्यांनी काळ्या रंगाचा एका प्रकारे पडदा लावला आहे आणि हॉटेलच्या मालकांना सांगितले आहे की ही पाटी मराठीमध्ये लावा. तर या घटनेसंदर्भात ते काय म्हणाले आहेत ते आपण पाहूयात.
नमस्कार, मी गणेश पाटील. काल परवा टीव्ही एक बातमी दाखवली की मुंबई अहमदाबाद महामार्गावरची जी हॉटेल्स आहेत ती सगळी गुजरातीकरण झालेलं आहे. आम्हाला आमचे जिल्हाध्यक्ष ठाणे पालघरचे आदर्श दादांनी तात्काळ फोन करून सांगितलं, तिकडे जाऊन बघा. मला वाटतं इकडचे व्यावसायिक आहेत, विनंतीला 100% मनसेचे मान देतील. आणि आम्ही आल्या आल्या लगेच त्यांनी सांगितलं, हा इथला मॅनेजर आहे राजूभाई, आणि त्यांनी आल्या लगेच सांगितलं आम्ही तात्काळ करून घेतो. आणि गुजराती पाटी होती त्याच्यावरती काळा बँड लावलेला आहे. तुर्तास मला या हायवेवरची जेवढी अशा प्रकारची बॅनर आहेत, सगळे हॉटेल आहेत, आपण धंदा करतोय, अनेक चांगले व्यावसायिक आहेत. मला एवढंच सांगायचं, भाषेचा मान हा आदर हा राखला पाहिजे. आज हे आम्ही करतोय, अजून आखाडपर्यंत आम्ही सगळे जातोय, कारण तिकडे माहिती आहे आम्हाला कुठल्या हॉटेलमध्ये अशा प्रकारचं आहे. आम्हाला कुठलाही संघर्ष उद्भवायचा नाहीये. आम्हाला आमच्या मराठीचा मान सन्मान हा आमच्या राज्यामध्ये राखला पाहिजे, यासाठी हे आमचा विषय असेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.